जुनागडमधनं आता निघतोय, म्हणजे गिरनारमधनं. ते मी आता चाललोय सालंगपूरला. एक खूप प्रसिद्ध गुजरातमधलं जागृत असं हनुमानाचं मंदिर आहे, कष्टभंजन हनुमान मंदिर असं त्याला म्हणतात. तिथून मी पुढे जाणार आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी, सरदार वल्लभभाई पटेलांचा जो जगातील सगळ्यात मोठा स्टॅच्यू आहे तिथं जाणार आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटीकडं <clears throat> जाताना अलीकडे एक 7 किलोमीटरवरती गरुडेश्वराचं मंदिर आहे, जे नर्मदा परिक्रमामधलं एक महत्त्वाचं स्थान आहे आणि आज मी तिथेही जाणार आहे. तर हा सगळा प्रवास कसा होतो याची सगळी माहिती मी आपल्याला देत राहीन. चला तर मग. हा ठीक आहे, निकाल दो. Bye bye Junagadh. मंडळी, जुनागडवरनं बिलखा नावाचं एक गाव आहे, तिथं आलो आणि तिथून बगासरा म्हणून एक पुढचं अजून एक मोठं शहर आहे किंवा गाव आहे, तिथं जायचं आहे. त्यामुळे बिलखा ते बगासरा आता हा प्रवास सुरू आहे आपला. पावसानं <clears throat> संपूर्ण म्हणजे पॅचच्या पॅच असे 200-300 मीटरचे पॅच असे पूर्ण डांबरी हे उडवलेलं आहे, वरचं डांबराचं आवरण म्हणतो ना, त्यामुळं नुसतं खडी माती राहिलेली आहे. <clears throat> आणि आपल्याला दिसत असेल की रस्ते ओले पण आहेत बघा अजून. पाऊस इथं सारखा होतोय आणि आता हे ऑक्टोबरच्या मध्यामध्ये आहोत आपण. ते बिलखा रेल्वे स्टेशन आहे ते. आकाशाचा रंग बघा ना, काय सुरेख आहे. बगासरा 40 किलोमीटर आहे. चांगले रस्ते मिळाले तरच जेवढं अंतर कापता येते तेवढं जाऊया आपण. मंडळी, बगासरा क्रॉस केले आपण, आता बगासरावरनं अमरेलीच्या दिशेला चाललो आहे. अच्छा, मला अजून 63 किलोमीटर जायचं आहे अमरेलीपर्यंत. आपण आता अमरेलीपाशी आलोय, पण अमरेलीत न जाता आपल्याला आता राईटला वळायचं आहे. मंडळी, अमरेलीमध्ये पोचलोय, पण अमरेली शहरात न जाता अमरेलीच्या अलीकडनंच बायपास आहे तो धासा म्हणून एक गाव आहे, धासा चौकडी. आता आपल्याला धासामध्ये पण जायचं नाहीये. धासाचा चौक आहे, त्याला चौकडी म्हणतात. तर त्या धासा चौकडीमध्ये आपल्याला परत एका उजवीकडे का डावीकडे वळायचं ते मी तिथं गेल्यावरती सांगेन तुम्हाला. आता अमरेली ते धासा असा आपला प्रवास होणार आहे.
आता at the roundabout take the second एक्झिटचा अर्थ असा होतो की आपण इथं आलो, डाव्या हाताला फर्स्ट एक्झिट आहे म्हणजे पहिला, टेक the second exit म्हणजे सरळ जावा. <laughs> हे राम. हे बघा मंडळी, मागच्या काही किलोमीटरपासून रस्त्याच्या मधल्या दुभाजकांवरती ही कडुलिंबाच्या झाडं लावलेली आपल्याला दिसत आहेत आणि त्याच्या खाली एका संस्थेचं नाव आहे सद्भावना वृद्धाश्रम आणि त्यांचा नंबर दिला. हे धासा गाव नाही म्हणता येणार याला, याला धासा चौक म्हणतात. इथून मला पुढं डाव्या हाताला वळायचं आहे ते सालंगपूरच्या दिशेनं. धासा पोलीस स्टेशन आणि इथून आपल्याला सरळ जायचं आहे. ओके, बोटाड, रणपूर, लिंबडी. मंडळी, धासा गावात आलोय, म्हणजे गाव क्रॉस करतोय. इथून 57 किलोमीटरचा प्रवास आहे आणि मला गुगल आता साधारण 1 तास 5 मिनिटं, 1 तास 10 मिनिटं सांगतंय. आत्ता वाजलेत 10:15, 10:30, म्हणजे मी 11:30 पर्यंत पोहोचायला हरकत नाही तिथं. मंडळी, समोर ती भव्य वास्तू दिसते का लांब अशी, जी रस्त्यावरती पण म्हणजे इथून इतक्या लांबनं पण खूप भव्य दिसते, ती आहे ते सालंगपूरचं हनुमानाचं मंदिर. आता आपण जाऊया, बघूया, तिथली माहिती देतो मी तुम्हाला. सगळंच भव्य दिव्य आहे बाबा इथलं. मंडळी, हे ते मंदिर आहे सालंगपूरचं प्रसिद्ध असं कष्टभंजन हनुमान मंदिराचं प्रवेशद्वार. मित्रांनो, आपल्याला आधी या मंदिराची एक पार्श्वभूमी, एक माहिती द्यायचा एक प्रयत्न करतो. 1905मध्ये स्वामीनारायण संप्रदाय जेव्हा संपूर्ण गुजरातमध्ये आपल्या मंदिरांची उभारणी करत होतं, त्याच काळात इथं या संप्रदायाचे म्हणजे स्वामीनारायण संप्रदायाचे एक महंत स्वामी गोपालानंद स्वामी हे या भागात आले होते. आणि या गावकऱ्यांशी जेव्हा त्यांचा वार्तालाप सुरू होता तेव्हा त्यांना असं गावकऱ्यांकडनं समजलं की अत्यंत दुःखात हालाकीत हा संपूर्ण प्रदेश आहे. आणि या गावकऱ्यांची अशी मान्यता होती की या संपूर्ण गावावरती, या प्रदेशावरती शनीची अवकृपा आहे आणि म्हणून त्यांना याच्यातनं मुक्ती हवी आहे. आणि त्यासाठी मग स्वामी गोपालानंद स्वामींनी इथं भगवान हनुमानाचं एक मोठा अनुष्ठान यज्ञ सुरू केलं. हे अनुष्ठान, हे यज्ञ इतकं मोठं होतं, इतकं भव्य होतं की असं सांगितलं जातं की हे अनुष्ठान जेव्हा समाप्तीला आलं त्यावेळेस साक्षात हनुमानजींनी स्वामी गोपालानंद स्वामींना दर्शन दिलं आणि ते हसतमुख असं दर्शन होतं. म्हणजे आपण जगात सगळीकडं भगवान हनुमानांचं मुख हे पूर्ण बंद असलेलं पाहतो. सालंगपूरमधलं हे एकमेव असं हनुमानजींचं मंदिर आहे जिथं आपल्याला हनुमानजी हे हसताना त्यांच्या दंतपंक्ती आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच या हनुमानजींच्या पायाखाली आपल्याला स्त्री स्वरूप जे दिसतंय ते आहे शनीचं रूप आणि ही अनोखी अशी ही मूर्ती भारतात फक्त आपल्याला सालंगपूरच्या या मंदिरात पाहायला मिळते. मंदिर परिसरातच आपल्याला वडतळधाम धार्मिक स्टोअर ही भव्य वास्तू दिसते. वडतळधाम हे स्वामीनारायण संप्रदायातल्या अनुयायांसाठी एक मोठं केंद्र आहे. जसं आपण एक गादी म्हणतो, एक शक्तिपीठ म्हणतो, त्या पद्धतीचं वडतळधामला स्वामीनारायण संप्रदायामध्ये एक मान्यता आहे. त्यामुळं ह्या परिसरामध्ये एक भव्य स्टोअर आहे जिथं आपल्याला स्वामीनारायण संप्रदायाशी संबंधित सर्व माहिती, पुस्तिका आणि त्यांचं साहित्य, पूजा साहित्य आपल्याला इथं विकत घेता येतं. त्याचसोबत कष्टभंजन हनुमानजींच्या इथं खूप सुंदर फोटो फ्रेम्स, पूजा साहित्य देखील आपल्याला इथं विकत घेता येतं. या मंदिर परिसरामध्ये सगळ्यात जास्त लक्ष वेधून घेते ती ही इमारत, लाकडी इमारत. संपूर्ण लाकडात उभारलेली आणि लाकडांवर खूप सुंदर नक्षीकाम, कोरीवकाम केलेली ही जी इमारत आहे याला म्हणतात श्री हरिमंदिर. मंदिराचा परिसर खरंच खूप भव्य आहे. याच्यामध्ये लोकांच्या निवासाची पण इथं व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचसोबत मंदिर परिसराच्या एका बाजूला आपल्याला भव्य असं प्रसादालय, भोजनालय देखील पाहायला मिळतं. प्रचंड मोठा असा परिसर आहे हा. आज एकादशी आहे, माझा उपवास आहे. भोजनालय आहे, प्रसाद घेता येतो, पण आज दर्शनच झालं नाहीये, त्यामुळे मी आता इथनं आता बाहेर पडतोय. आता आपल्या पुढच्या प्रवासाला राजपिपला, स्टॅच्यू ऑफ युनिटी, अजून 5-1 तासाचा प्रवास आहे. तर आत्ता वेळेत निघालो तर वेळेत पोचेन, फार अंधार करूनही उपयोग नाही आहे. हे भोजनालय प्रसादाचं म्हणजे प्रसादालय म्हणता येईल याला, असं आहे. पार्किंग वगैरे बघा इथं, भक्त निवास, ह्यूज आहे सगळं.
तर मंडळी, असं आहे कष्टभंजन हनुमान मंदिर सालंगपूर. आणि आता मी निघालोय स्टॅच्यू ऑफ युनिटीसाठी, पण जसा मी प्रवास होत जाईल माझा, मी तुम्हाला त्याची माहिती देत जाईन. चला तर मग, सालंगपूर हनुमान की जय.
मंडळी, आपण जर का भावनगर मार्गे जर येणार असाल फेरीबोटनं तर भावनगरमधून अवघ्या 67 किलोमीटर अंतरावरती सारंगपूर आहे. मला आता इथून डाव्या हाताला वळायचं आहे बागोदरा आणि अहमदाबादच्या दिशेला.
एक नवीन रस्ता कळलाय बागोदरामध्ये जायचीच गरज नाहीये, त्याच्याही अलीकडनं एक राईट टर्न आहे, त्यामुळे माझा एक तास वाचेल. तो रस्ता कसा आहे माहीत नाही, पण त्या रस्त्यानं आता जो शॉर्टेस्ट रोड म्हणतोय तिथनं जायचं आज ठरवलंय मी. बरं, आज आहे सोमवार आणि सोमवारी स्टॅच्यू ऑफ युनिटी बंद असतं. मी आज नुसतं जाऊन तिथं आराम करणार आहे, भटकंतीही उद्या होणार आहे. तसंही मी आता जाऊन काय म्हणजे संध्याकाळ झालेली असेल, मी जाईपर्यंत 7 वाजतील.
सालंगपूरवरून निघाल्यावरती मला वाटेत एक माहिती अशी मिळाली की बागोदराकडे न जाता मी जर तारापूर मार्गे जर गेलो तर माझा प्रवासातला 1 तास वाचणार आहे आणि त्यामुळं मी आता तारापूरच्या दिशेनं जाण्याचा मी निर्णय घेतला. इथून तारापूर होतं 52 किलोमीटर अंतरावर आणि हा प्रवास माझा साधारण 0.75 तासाचा होणार होता. इथून आता पुढच्या 0.75 तासात मी तारापूरमध्ये पोहोचलो, तोपर्यंत साधारण 3:15 3:20 झाले होते. आणि तारापूरमध्ये पोहोचताच एक गडबड झाली. माझ्या गाडीच्या डाव्या चाकातून डाव्या बाजूनं एक भयानक असा आवाज यायला लागला होता. अचानक प्रवासात असं काहीतरी गाडीला होईल कधी मनातही नव्हतं आलेलं आणि मी खरं तर बऱ्यापैकी भेदरलो होतो, घाबरलो होतो, कारण नक्की काय झालंय हे मलाच समजत नव्हतं. आपल्या गाडीच्या खाली किंवा चाकामध्ये काही वस्तू किंवा काही अडकलंय का हे शोधण्यासाठी मी असं खाली वाकून बघत होतो, पण मला त्याचं काही समाधान मिळालं नाही. म्हणून मग इथं स्थानिक एक गॅरेजवाले होते, त्यांना विनंती केली, त्यांना पाहायला सांगितलं आणि मग त्यांनी माझी मदत केली. पण हा जो सगळा हा एक अर्धा पाऊण तास जो आयुष्यातलं हे जे काय घटना नाट्य घडलं यानं मात्र मी पूर्णतः हललो होतो.
5 मिनिटात घाम काढला आत्ता गाडीनं. गाडीनं म्हणजे आता गंमत सांगतो काय झालं होतं. मला एका मेकॅनिककडे आता गाडी दाखवायला लागली.
गुगल मॅपनं नेहमीप्रमाणे मला या एका चुकीच्या रस्त्यावर नेलं जिथं डांबरीकरण सुरू होतं. डांबरीकरण झालेलं होतं, ती बारीक खडी असते ना टाकलेली, ते होते. आणि मी एक 200-300 मीटर पुढे गेल्यावर मला लक्षात आलं की हे चुकीच्या ठिकाणी घेऊन चाललंय, म्हणून मी पुन्हा युटर्न मारण्यासाठी वळलो. मी जसा वळलो, माझ्या डाव्या चाकातनं एक वेगळा आवाज यायला लागला, चक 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 जोर जोरात. जसं मी रेस केलं तसं तो वाढत होता. मेकॅनिक अशा वेळेस कुठं मिळणार, हायवेवरचा शोधावा तर त्याची खात्री नाही. मग इथं जे टॅक्सीवाले जे असतात ना, इथं त्या सगळ्या इको गाड्या आहेत मारुतीच्या, त्यातल्या एकाला बोलवलं, म्हटलं हे बघ मित्रा, म्हटलं असं असं झालंय. मी एक मेकॅनिक आहे, त्याला त्यानं फोन केला, तो आला, त्यानं चेक केलं. मग आम्ही एक चक्कर मारून आलो. मग त्यानं ते जॅक वर लावलं, चाक फिरवून बघितलं, तोपर्यंत तो खडा बाहेर पडला होता. सांगण्याचं तात्पर्य असं की अशी एखादी घटना खट केली तुमच्या ट्रिपची, म्हणजे एक सडन ब्रेक येतो, एक खडा तो चाकाच्या त्या ड्रम्सच्या याच्यामध्ये जायला आणि तो आवाज यायला, आवाज आणि भयानक येत होता, असं काच काच वेगळा विचित्र, म्हटलं इंजिनला काय झालंय का काय, हे समजतच नव्हतं. पण खूप खूप शांत राहावं लागतं अशा वेळेस. आणि जो कोणी मेकॅनिक असेल त्याच्यावर विश्वास ठेवायचा. आपले जे कोण माणसं असतील त्यांना फोन करून क्रॉस चेक करा वाटल्यास, पण पॅनिक व्हायचं नाही. पॅनिक झालं ना की अजून त्रास होतो. काय होतं, सगळं पुढचं आता डोक्यात यायला लागतं, अरे असं झालं तर काय, आता काय होईल, आता मी अडकलो तर काय, म्हणजे इथं जर प्रॉब्लेम आला तर काय, इथं गॅरेज कुठं, इथं मारुतीचं सर्व्हिस सेंटर आहे का, हा रिलायबल असेल का, असे साटकेने एक हजार विचार मेंदूत असे शूट होतात, समजत नाही काय करावं तेव्हा. भन्नाट अनुभव होता. <laughs> आई ग.
आणि मग आता अत्यंत शांत डोकं ठेवून मी तारापूरपासून साधारण एक 47 किलोमीटरवरती पोचलो ते वासद नावाच्या एक गावापाशी. तर वासदपासून मला उजव्या हाताला वळायचं आहे ते बडोद्याच्या दिशेला. इथून साधारण 27-28 किलोमीटरवरती आहे बडोदा.
In 500 meters, take the exit on the left.
मंडळी, आता आपण बडोद्यातनं राजपिपलाकडे चाललोय. बडोदा ते राजपिपला 90 किलोमीटर आहे. आणि हा म्हणजे एक्सप्रेस वे सोडल्यानंतर आपण सर्व्हिस रोडला येतो. सर्व्हिस रोडवरनं आता डावीकडे वळायचं आहे आपल्याला. बघा इथे लिहिले Statue of Unity 80 kilometres.
स्टॅच्यू ऑफ युनिटी हे बंद असतं सोमवारी, त्याचं मेंटेनन्स असतं, म्हणजे तो जो सगळा परिसर हा बंद असतो. उद्या मी ती आज आणि उद्या मी मुक्काम ह्यासाठी केला की आज येऊन थोडं एडिटिंग वगैरे करायचं, उद्या इथलं शूटिंग करून थोडी माहिती घ्यायची, नवीन काय असेल नसेल ते ती माहिती देईन मी तुम्हाला. आणि मग परवा सकाळी मी इथून स्टॅच्यू ऑफ युनिटीमधनं निघणार ते सापुताऱ्याला जाण्यासाठी. इतकेही भयानक असतील वाटलं नव्हतं, इथं तर वालीच नाहीये कोणी याला.
आपण बडोद्याकडनं स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे जाताना शेवटचे जे 25 किलोमीटर आहे त्यातले 20 एक किलोमीटरचे रस्ते अत्यंत खराब होते, अत्यंत म्हणजे अत्यंत खराब. यावर्षी पावसानं या भागात बराच धुमाकूळ घातल्यामुळं कदाचित ही अवस्था झाली असेल.
आकाश भरून आले, असला पाऊस कोसळणार आहे ना खतरनाक. बाबा मला आतमध्ये चेक इन होऊ दे, खोलीत जाऊ दे, म्हणजे माझ्या रूम मध्ये जाऊ दे, मग काय पडायचंय ते पड. जबरदस्त पडणार आहे पाऊस बरं का.
आकाश इतकं सुंदर दिसत होतं की एका क्षणाला मला गाडी थांबवून बाहेर उतरून फोटो काढायची इच्छा झाली होती.
जस्ट एक फोटो भारी येईल म्हणून करतोय. जबरदस्त कोसळणार आहे पाऊस, वारं पण सुटलं आणि चला आपलं हॉटेल गाठलं. 6:20 झालेत, पण अंधारलंय असं 8 वाजल्यासारखं वाटतं आता.
आणि इथून काही क्षणातच जोरदार पावसाला सुरुवात झाली.
हॉटेल BRG त्याचं हे एंट्री आहे.
BRG budget homestay हे असं आहे, मी इथं राहतोय, म्हणजे आलो आहे आज. आणि रूम टूर हे असं असतं, म्हणजे 3 बेड्सच्याच रूम्स आहेत नॉर्मली इथं. 3 लोकांना ऑक्युपाय करू शकतात आपण आरामात. हे इथं टॉवेल्स हे सगळं ठेवलं आहे त्यांनी. सेकंडली RO water ते देणार आहेत आत्ता इथं. हे वॉशरूम, इथं ते शॅम्पूज आणि ते सगळं ठेवलं आहे त्यांनी. This is okay. आणि बेस्ट पार्ट is balcony येते एक आपल्याला छोटी अशी. हा समोरचा एरिया. आता दिवसा हे जास्त छान दिसेल, मी दाखवेन तुम्हाला. तिथे आपली लाडकी भिजतीये बिचारी पावसात. ठीक आहे, पण ते उन्हापेक्षा हे परवडलं. So I close this. हे असं आहे. तर मंडळी, असा होता आजचा प्रवास. बाकी सगळं आपण आता उद्या बोलू. टन, bye bye, love you, take care.